अक्कलकुवा तालुक्यातील नागरिकांनी आज सकाळपासून आकाशात एक अद्भुत खगोलीय दृश्य पाहिले. सूर्याभोवती एक मोठे पांढऱ्या रंगाचे, रिपीट, पांढऱ्या वलयाचे वर्तुळ दिसत होते. या दृश्यामुळे विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये प्रचंड कुतूहल निर्माण झाले. सदर घटना सन हॅलो म्हणून ओळखली जाते. ही एक नैसर्गिक आणि सामान्य खगोलशास्त्रीय घटना असून यामध्ये सूर्यप्रकाश वातावरणातील बर्फाच्या स्फटिकांवरून अपवर्तित होतो आणि त्यामुळे सूर्याभोवती 22 अंशाच्या कोनात वर्तुळ तयार होते. सातपुडा विद्यालय वन्या विहीरचे भूगोल शिक्षक योगेश बुवा यांनी सांगितले की ही घटना वरच्या वातावरणातील सिरस ढगांमधील षटकोनी बर्फाच्या स्फटिकांमुळे निर्माण होते. या स्फटिकांमधून सूर्यप्रकाश अपवर्तित झाल्याने वर्तुळ तयार होते आणि काही वेळा त्यात इंद्रधनुष्याचे रंगही उमटतात. मात्र 21 जुलै रोजी दिसलेले वलय पांढऱ्या रंगाचे होते. बुवा यांनी नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता एक सुंदर नैसर्गिक घटना म्हणून अनुभवण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.